कर्जमाफीवर काल सन्माननीय दादा बोलले. दादा म्हणजे आपल्या राज्याच्या तिजोरीचे मालक अजितदादा पवार काल बोलले. एकदा पवार साहेबांनी कर्जमाफी दिली, एकदा देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी दिली आणि एकदा उद्धव साहेबांनी कर्जमाफी दिली. आता आम्ही नेहमीच तुम्हाला कर्ज द्यायचं आणि तुम्ही लगेच माफ करा म्हणायचं, असं आम्ही किती वेळा करायचं? तुम्ही सुद्धा काहीतरी हातपाय हलवा, असं म्हणणं आहे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेल्या सन्माननीय अजितदादाचं. अजितदादा, मुळात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी तुम्हाला कर्जमाफी मागितलीच नव्हती. तुम्हीच निवडून येण्यासाठी तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकारी इतर पक्षातल्या नेत्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही निवडून आल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. आणि मग आता निवडून आल्यावर तुम्हाला कर्जमाफी द्यायला थोडं जड वाटायलंय आणि म्हणून आता तुम्ही आम्हाला सांगायलात की तुम्ही कर्जमाफी सारखी सारखी मागू नका. अहो, कर्जमाफीच काय, आम्ही तुम्हाला कर्ज सुद्धा मागत नाही, पण शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही हमी भाव द्या ना. शेतकऱ्याच्या मालाला जो माल पिकवण्यासाठी जो उत्पादन खर्च येतो त्याच्या पटीत तुम्ही भाव द्या ना. तुम्ही शेतकऱ्यांनी भरलेल्या पीक विम्याचा मोबदला वेळेच्या वेळेवर त्याला मिळवून द्या ना. कशाला शेतकरी मागतोय तुमची कर्जमाफी? आणि तुम्ही नाही मागितलेल्या गोष्टी शेतकऱ्यांना देता त्यावेळेस. लाडकी बहीण योजना तुम्ही चालू केली, ती कोणी मागितली होती तुम्हाला? ती द्यायला तुमच्या राज्याच्या तिजोरीमध्ये पैसे आहेत. कारण निवडणुकीच्या तोंडावर एखादी योजना दाखवायची आणि त्याच्यावरून लोकांचे मतं घ्यायचे आणि शेतकऱ्याला कायम निवडणुकीच्या तोंडावर सांगायचं कर्ज माफ करून, आता शेतकऱ्यांनी मागितलं की लगेच ज्ञान पाजळायला सुरू करायचं. वरतून दादा तुम्ही सांगितलंय की सारखीच काय मदत मागता, मला जेवढी करायची तेवढी मदत मी करीन. अहो, तुमच्याकडे राज्याची तिजोरी सांभाळायला दिली, तुम्ही काय त्या तिजोरीचे मालक थोडी ना झालात की मला जेवढी द्यायची तेवढी देईन, असं करीन तसं करीन. मुळात तुम्ही सगळे लोक हे राज्य शेतकऱ्यांचं आहे आणि तुम्ही त्या शेतकऱ्यांचं राज्य चालवण्यासाठी तुम्हाला तिथं बसवलंय. या गोष्टी तुम्ही विसरू नका. शेतकऱ्याच्या मालाला जर तुम्ही योग्य भाव दिला ना तर महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला भीक सुद्धा घालत नाही आणि असल्या फालतड गोष्टीची मागणी आणि अपेक्षा सुद्धा तुमच्याकडून करत नाही. तुम्ही सध्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. एवढं भयान नुकसान इथं बीड जिल्ह्यात मागच्या पावसाने झालं, त्याची मदत जी ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणला होता देऊ त्या पद्धतीनं देता येईल का, तेवढंच दादा तुम्ही बघा.